आज बारामती नगर परिषद शेजारी भारतीय युवा पॅन्थर संघटना व जनशक्ती कंत्राटी कामगार संघटना यांच्या वतीने आमरण उपोषण करण्यात आले होते. प्रामुख्याने उपोषणकर्त्यांनी कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या बाजूने मागण्यांची अट देखील टाकली होती. यामध्ये काय काय मागण्या होत्या तर कंत्राटी कर्मचाऱ्यांना किमान वेतन देण्यात यावे, PF ESI S भरण्यात त्यांचा नंबर देण्यात यावा, कर्मचाऱ्यांचे पूर्ण वेतन बँक खात्यामध्ये जमा करण्यात यावे, कंत्राटी कर्मचाऱ्यांना बोनस देण्यात यावा, अशा विविध मागण्यांचा समावेश आमरण उपोषणामध्ये गौरव आयवळे यांनी केला होता. परंतु बारामती शहरात केलेले आमरण उपोषण हे स्थानिक मीडियासह इलेक्ट्रॉनिक मीडियांमध्ये वाऱ्यासारखे पसरले आणि त्या ठिकाणी चक्क बारामती शहराचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष पोचले. यामध्ये बारामती शहराचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष सचिन सातव यांनी संबंधित उपोषणकर्त्यांची तात्काळ भेट घेऊन उपोषणकर्त्यांना विनंती केली.
कायद्याने आपल्याला आहे ते निश्चित तुम्हाला मिळेल. त्यासाठी थोडा वेळ द्या, सगळं समजून घ्या काय होतंय, आम्हाला समजून घेऊ द्या की काय पेमेंट निघतंय, कसं निघतंय, यांनी सुद्धा सांगू द्या. आता प्रकार असा सुद्धा होतो, आम्ही मध्यंतरी असं चालू केलं की बाबा बँकेत मी फक्त ते काय गोष्टी वाचल्या होत्या त्या ते होतो डायरेक्ट बँक खात्यात पगार जमा करा, असा नगरपालिकेच्या काही कॉन्ट्रॅक्टी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत झाला. मला नंतर कळलं ATM कार्डच ठेकेदाराकडे.
यातच नगराध्यक्ष सचिन सातव यांनी कंत्राटी कर्मचाऱ्यांना सूचना केल्या. पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून काय म्हणाले नगराध्यक्ष सचिन सातव.
मी आज मला पत्रकारांच्या माध्यमातूनच कळलं आणि मी काही इथं माझ्या नगरपालिकेचे कर्मचारी, आपल्या नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं की असं असं उपोषण चाललेलं आहे. तर जरी आम्ही निवडून आलो असलो तरी अजून गॅझेट प्रक्रिया, बाकीच्या नगरपालिकेचा पदभार स्वीकारणं, पहिली मिटिंग होणं, या सगळ्या घटनात्मक आणि कायदेशीर प्रक्रिया अजून चालू आहेत आणि ते लवकरच पूर्ण होतील. म्हणजे गौरव आयोगजींना आणि आपल्या सगळ्या माता भगिनी ज्या आपल्या वेगवेगळ्या कॉन्ट्रॅक्टमध्ये कामाला आहेत त्यांना एवढीच विनंती करतो की हा तुमचा जे जे काय तुम्ही मागणीचं निवेदन मला गौरवजींनी हे मागणीचं निवेदन ज्या 10 मागण्या आहेत आपल्या त्याचं निवेदन मला इलेक्शनच्या दरम्यान सुद्धा दिलं होतं. त्यावेळेसही मी त्यांना सांगितलं होतं की निश्चित तुमच्या ज्या काही मागण्या कायदेशीर मागण्या आहेत ज्या नगरपालिकेच्या आपल्या करारनाम्याप्रमाणे आहेत आणि घटनेचे म्हणजे कायदेशीर प्रक्रियेत आहेत त्या निश्चित आपण करू. चांगल्या पद्धतीने तुम्ही फार आमचं आपलं गाव स्वच्छ करण्यासाठी जे तुमचं पवित्र काम आहे आणि हे सगळं करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा सकाळी पहाटे आम्ही काही बारामतीकर तर गोड झोपेत असतो, त्यापासून माझ्या माता भगिनींचं काम चालू होतं. हे खरंच काम फार वंदनीय आहे. म्हणजे ते काम तुम्ही करता हे बारामतीमध्ये फार ठराविकच लोक करू शकतात आणि त्याबद्दल आम्ही कायम तुमच्या आभार मानू. माझं तुम्हाला एवढंच म्हणणं, मी गौरवजींनाही सांगितलं की आम्ही आत्ताच नवीन कारभार स्वीकारतोय. कुठलंही आंदोलन करण्याचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाने आपल्याला अधिकार दिलेला आहे, पण कुठलंही आंदोलन करताना थोडंसं आम्हाला वेळ द्या. त्यामुळं मी त्यांना सांगितलंय, थोडा वेळ मागितलाय. ज्यावेळेस आम्ही नगरपालिकेमध्ये नगराध्यक्षमधून आरतीताई इथं असल्या विरोधी पक्षातून किंवा विरोधी बाजूनी ते निवडून आले असतील तर आम्ही दोघं इथं आहोत. पण विरोध हा फक्त निवडणुकीपुरता मर्यादित असतो, नंतर कुठलाही विरोध नसतो. नंतर आपल्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र मिळून काम करायला पाहिजे. म्हणून आम्ही तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की नगरपालिकेमध्ये गेल्यानंतर जो काय पहिला प्रश्न सोडवायचा आहे मी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो. दुसरा प्रश्न पहिला मी मंडईचा घेतला होता माझ्या तिथल्या माता भगिनींसाठी, हा दुसरा प्रश्न आहे तो हा सोडवीन, त्यासाठी तुमची साथ गरजेची आहे. मी त्याची सगळी प्रक्रिया आता गौरवजींना बोललेलो आहे, तुम्ही ऐकलेली काही मी कॅमेऱ्यामध्ये आमच्या प्रसार माध्यमातून मी सुद्धा ती कॅप्चर केलेली आहे. निश्चित आपण 2-3 मिटिंगा तुमच्या बरोबर घेऊ, खास मिटिंगा, आणि त्या मिटिंगा घेऊन त्याच्यात कसा मार्ग काढता येतोय, समोरच्यांनाही कसं विश्वासात घेता येते. ठेकेदार म्हणजे तुम्ही सफाई कर्मचारी नाही, बरेच ठेकेचे कॉन्ट्रॅक्ट आपल्या नगरपालिकेत आहेत. मला सगळ्यांची माहिती घ्यायला लागेल, कोणाला काय कोणाला काय कोणाला काय. आरती साईंनी सांगितलेली सुद्धा गोष्ट बरोबर आहे. माझे वकील, माझे मित्र ॲडव्होकेट धीरज लालबिगेंनी सुद्धा सांगितलेली वकील गोष्ट बरोबर आहे की काही ना काही घटनात्मक गोष्टी किंवा कायदेशीर गोष्टी असतात, त्याच्यातही आम्ही सगळ्या ऑडिटरांचा आणि यांचा अभिप्राय घेऊ आणि तुमचा हा जो प्रश्न आहे ते लवकरात लवकर, म्हणजे गौरव म्हटला 1 महिना, जर काय त्याच्यापेक्षा कमी लागला तर ते गौरवचे आभार माना, त्याच्यापेक्षा थोडा जास्त लागला तर मला थोडासा वेळ जास्तीचा द्या, की मला थोडा वेळ द्या, मी निश्चित लवकरात लवकर तुमचा प्रश्न निकाली काढीन. निकाली काढीन म्हणजे चांगल्या पद्धतीने निकाल निघेल. तो निकाल मगाशी मी गौरवला सांगितलं 99% तुमच्या बाजूने असेल, 1% जे कसं असतं टाळी एका हाताने वाजत नाही, टाळी दोन्ही हाताने लागते. तुम्ही आणि ठेकेदार दोघांमध्ये व्यवस्थित त्या करारनाम्यामध्ये ज्या गोष्टी आहेत त्या परिपूर्ण आणि ज्या कायद्यात आहेत ते परिपूर्ण करून घेण्यासाठी तुमची साथ पाहिजे. म्हणून मी तुम्हाला आता विनंती करीन की जे तुम्ही ते आमरण उपोषण केलं ह्याच्या पुढं तुम्ही कुठलंही आमरण उपोषण करण्यापूर्वी आम्हाला थोडा वेळ द्या आणि थोडा वेळ देऊन आमच्यातून जर काही त्याला समस्या नाही मिळत थोडं अजून थोडा वेळ द्या आणि त्याच्यातून नाही झालं तर मग नक्की हे करा. म्हणून थोडंसं आम्हाला ह्याच्यातून आम्ही पासून कुठलीही काम जो जनतेला आवडेल आणि ते जनतेला कायदेशीर ह्याच्यात बसून करता येईल, त्याच्यासाठी आम्ही आदरणीय अजितदादा, आदरणीय सुनेत्रा वहिनी यांच्या मार्गदर्शनाखाली करणार आहोत आणि त्याच्यामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही. दुसरी गोष्ट, आता मी एवढीच विनंती करीन की तुम्ही हे जे उपोषण केलेलं आहे ते थोडंसं तुम्ही आता त्याला थांबवावं, एवढीच मी नम्रतेपूर्वक हात जोडून तुम्हाला विनंती करतोय. आपण हे उपोषण सोडून टाकावं. तुमच्यावर कधीही आमरण उपोषण, लक्षात ठेवा, आमरण उपोषण नको करू. जे काय उपोषण कर, कोणाला त्रास होईल असं उपोषण करू. एखादं उपोषण होलं तर सगळ्यात जास्त त्रास खाऊन पिऊन आम्हाला होतं. जसं बाकी असं कधी करू नका. एवढी मी तुम्हाला विनंती करतो की हे उपोषण आता आपण स्थगित करावं. तुम्हाला चांगल्या पद्धतीने न्याय मिळेल एवढी आम्ही तुम्हाला खात्री देतो. धन्यवाद.